संपूर्ण देशात प्रसिद्ध असणाऱ्या अहमदनगर शहरातील ऐतिहासिक मोहरमच्या पाचव्या दिवशी कोठला परिसरातील सवारीची स्थापना करण्यात आली. या पार्श्वभूमीवर आज अहमदनगर शहराचे आमदार Sangram Jagatap आणि अहमदनगर महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक नझीर अहमद उर्फ नज्जू पहिलवान यांच्या मार्गदर्शनाखाली कारी मस्जिदियन यंग ग्रुपच्या वतीनं मोहरम चादरची मिरवणूक डीजेच्या तालावर काढण्यात आली होती. या मिरवणुकीचा शुभारंभ अजित दादासाहेब जगताप यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला, तर रब नवा सुभेदार यांच्या हस्ते अजित दादासाहेब जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी झेंडा ग्रुपचे अध्यक्ष रशीद जहागीरदार, एजाज सय्यद, आकिब जहागीरदार, फरमान शेख, फैजन शेख आदी कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.